Rashtrayswaha.
वाचा मंडळी, उद्याचा भारत जर आपल्याला वाचवायचा असेल ना, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एखाद्या मुसलमानाला इथून हकललं ना तर पंचावन्न इस्लामिक कंट्रीज आहेत. एखाद्या ख्रिश्चनाला इथून हकलवलं ना तर त्यांच्यासाठी ख्रिस्ती शंभर एक राष्ट्र आहेत, कुठे जाऊन ते स्थायिक होऊ शकतात. पण हिंदूंनो, तुम्हाला हिंदुस्थानातून हकललं तर तुमचं हक्काचं देश जगामध्ये एकही राष्ट्र नाही. तुम्ही कितीही वर्ष अमेरिकेत राहा, कितीही वर्ष इंग्लंडमध्ये राहा, तुम्ही तिथे दुय्यम नागरिकच असता. ब्रिटिश का इंडियन, पहिलं ब्रिटिशांनाच प्रायोरिटी दिली जाते. अमेरिकन का इंडियन, जॅपनीज का इंडियन, फ्रेंच का इंडियन, सगळ्यामध्ये इंडियन लोकांना दुय्यमच वागणूक दिली जाते. त्यांच्या सगळ्या जागा भरल्यानंतर रिकाम्या जागी तुम्ही असता. कुठल्याही क्षणी तुम्हाला ते हाकलून देऊ शकतात, कुठल्याही क्षणी तुमचा विजा आणि नागरिकत्व रद्द होऊ शकतं. तरी आम्हाला ओढ आहे तिकडे जायची, तरी आम्हाला आमच्या राष्ट्राबद्दल प्रेमच वाटत नाही. जगात असा सुंदर देश नाही, जगात अशी सुंदर सनातन संस्कृती नाही. राष्ट्रावर, धर्मावर आम्हाला प्रेम करायला कधी कोणी शिकवलंच नाही. आयुष्यभर savarkar या माणसाने फक्त एवढंच केलं, समाजाला जागृत करायचं काम केलं, सुरक्षा व्यवस्थेवर इतका फोकस केला. नाहीच आम्ही नाहीच शेवटपर्यंत काँग्रेसने सुरक्षा व्यवस्थेकडे लक्षच दिलं नाही. त्याची भयानक फळं आज आपण भोगतो आहोत. आज रोहिंग्या येतात, आज बांगलादेशी येतात, त्यांना कोणीतरी आमचे निर्लज्ज राज्यकर्ते त्यांच्या मतांच्या पेटीसाठी त्यांना ती कार्ड देतात, आधार कार्ड बनवून. अरे कुठेतरी थांबा, किती पैसा कमवणार, किती, कशी लाज वाटत नाही? सगळे इमान विकलं, सगळं विकलं तुम्ही, सगळे राष्ट्र विकायला निघाले. अशी माणसं ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बाजीराव पेशवा, झाशीच्या राणीसारखी सुपुत्र जन्माला आले, जिथे वासुदेव बळवंत फडकेसारखा माणूस जन्माला आला, तिथे फुले जन्माला आले, जिथे आंबेडकर जन्माला आले, त्याच मातीत हे असले नतद्रष्ट कसे जन्माला आले? कधी होणार हे सगळं? कधी savarkar कळणार आम्हाला? कधी आमच्या मनामध्ये ते दिव्य राष्ट्रप्रेम जागृत होणार? त्रास होतो, भयानक त्रास होतो, म्हणून गावोगाव फिरत नाही, बोंबलत फिरत असतो.
यातना होतात, संघटितच नाही आम्ही. आम्ही कोण? तो ब्राह्मण, हा कोण, तो काय ओबीसी, तो कोण एस सी, तो एस टी, तो कोण गवळी, तो तिच्या आईला, ह्याच्यातच अडकलो आम्ही. ते मराठी ओबीसी देणार तर ओबीसी मराठ्यांच्या विरोधात उभे. अरे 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 कुठं घेऊन चाललोय आपण? येऊ दे की सगळेच एकत्र येऊया की, नकोच ना त्या जाती भिंती संपून टाकूया हो. एकोणीसशे चोवीस ते सदतीस, तेरा वर्ष savarkar नावाचा माणूस या hindu धर्मातल्या या जाती संपवण्यासाठी अथक प्रयत्न करत होता. इमॅजिन करा, कल्पना करा, एकोणीसशे चोवीस बरोबर शंभर वर्षापूर्वीचा महाराष्ट्र डोळ्यासमोर आणा, किती भयानक असेल. एक कोकणस्थ ब्राह्मण माणूस एका भंगीवाड्यात गेला, एका महारवाड्यात गेला, एका तेलाच्या वाड्यात गेला, एका तांबोळ्याच्या वाड्यात गेला, एका चांभार महारात गेला. तिथे गेला, त्यांना एकत्रित केलं, त्यांच्यासमोर बोलायला सुरुवात केली, त्यांचं मत परिवर्तन करायचं काम सुरू केलं. अहो ब्राह्मण क्षत्रिय वैश्य फारच वेगळे, तुमची आजही ही परिस्थिती आहे. आजही ओबीसी मराठ्यांना घ्यायला तयार नाही. ह्याच्यात तर ब्राह्मण येत नाही, ह्याच्यात तर मनू येत नाही, <laughs> तेली तांबोळ्याबरोबर बसायला तयार नाही, महार कुंभारा बरोबर बसायला नाही. अरे ही शंभर वर्षापूर्वीच्या महाराष्ट्राची भयानक परिस्थिती. हे बदलायला निघाला एक माणूस, एक ब्राह्मण माणूस, बरं हे बदलायला निघाला पण सजातीय ब्राह्मणांनी त्याला गाळीत टाकलं. ज्यांच्यासाठी आयुष्य झटत होता त्यांनी त्याला त्यांचा मानलाच नाही. ना तो ब्राह्मणांचा झाला ना तो दलितांचा झाला, मधल्यामध्येच लटकला.
Rashtrayswaha.